जय Maharashtra.
हं.
श्री कानेबार मोटर्स, चिकलठाणा, औरंगाबाद, जालना रोडला माझं ऑफिस आहे. <clears throat> इथे सर्व प्रकारच्या गाड्या मिळतात आमच्याकडं. तसेच स्विफ्ट आहे, स्विफ्ट डिझायर, maruti eeco आणि स्कॉर्पिओ वगैरे पण भरपूर गाड्या आहे. आणि लॉंग बोलेरो सीटरमध्ये पण आहे आणि एक मारुती व्हॅन पण आहे, दोन हजार सोळा मॉडल. आणि आणि बोलेरो पिकअप आहे.
कमर्शियलमध्ये कोणत्या गाड्या आहे? हो, ऐका, थांबा.
या दोन पि
आता आपल्याला गाड्याची डिटेल द्यायची आहे.
हां.
तिथून इकोपासून सुरू करायचं. पूर्ण डिटेल, टायर कंडिशन, इंटेरियर सगळं सांगायचं. गाड्या उघड्या आहे ना?
हो.
मी तुम्हाला गेलं वाटतं फोन माग आहे ना?
हो, केलं केलं, मला केलं आहे मी.
राईट, सांगा.
हे मारुती इको दोन हजार दहा मॉडल आहे, पेट्रोल प्लस सी एन जी आहे आणि टायर टायर कंडिशन पन्नास टक्के आहे.
काय सांगता? इंटेरियर
इंटरनल गुड कंडिशन.
काय राहणार आहे
काय म्हणले?
डिटेल?
हे दोन हजार दहाचं मॉडेल आहे आणि टायर पन्नास टक्के आहे गाडीचे आणि याचा इन्शुरन्स तुम्हाला न्यू काढून मिळणार आणि गाडी पेट्रोल प्लस सी एन जी आहे आणि याची ऑफर दोन लाख पंचवीस हजार रुपये.
दोन लाख कमी होईल.
पंचवीस. कमी आहे, थोडंफार कमी होईल.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट ही मारुती ओमनी दोन हजार सोळा मॉडल. त्या परत याला दे त्याला पाहिजे.
जाऊन घेऊन ये, जाऊन घेऊन नाही, खुली गाडी
हां, नाही, सावध नाही, सावध नाही. हो, बोला.
सीएनजी काही सांगा.
L P G, L P G. हे मॉडल ओमनी, मारुती ओमनी दोन हजार सोळा मॉडल आहे, L petrol plus L P G आहे. इन्शुरन्स तुम्हाला न्यू काढून देणार. गाडी कंडिशन गुड कंडिशन आहे. याची ऑफर आहे दोन लाख साठ हजार रुपये.
दोन लाख साठ हजार, दोन हजार
हो. सोळा.
कमी होईल त्याच्यात.
हो, कमी होईल.
काय दिलं ऑफर?
दोन लाख साठ हजार रुपये.
Okay, next.
ही मारुती इको, हे दोन हजार दहा मॉडेल आहे, petrol plus L P G आहे. गाडी गाडीचा इन्शुरन्स न्यू आहे.
दोन हजार
दहा.
petrol plus C N G, petrol plus L P G.
Petrol plus L P G.
काय सांगता?
Petrol याची ऑफर आहे दोन लाख पस्तीस हजार रुपये.
दोन लाख पस्तीस.
हो.
टायर कंडिशन वगैरे
टायर कंडिशन गुड कंडिशन.
नवीन टायर.
हो.
ओके, लोन वगैरे होते का?
हो, फायनान्स सुविधा पण आहे. एक तर लाख सव्वा लाख सव्वा लाख फायनान्स पण होतं.
हो.